पाच तारखेची सुनावणी ठेवल्यानंतर ती मला वाटतं अठ्ठेचाळीस नंबरवर असलेली केस बोर्डावर आली, याचं सुद्धा मला आश्चर्य वाटतंय. हा चमत्कार कसा झाला त्याबद्दलही तुमच्याकडून ऐकायचं आहे.
हा, आता बघा, मी एकदम अत्यंत जबाबदारीने एक स्टेटमेंट देतोय. या आधीचे जे चीफ जस्टिस होते देवेंद्र उपाध्याय, ते डिसऑनेस्ट आणि करप्ट होते. त्यांच्या अगेन्स्ट डिटेल पुराव्यासहित रीतसर लेखी तक्रार फौजदारी कारवाईसाठी राष्ट्रपतींकडे आम्ही दिलेली आहे. त्यांचं एकच काम होतं, ते aditya thackeray असो की आणखीन कोणतीही असो, महाविकास आघाडीचे कोणती मॅटर असो, म्हणजे eknath shinde जे चीफ मिनिस्टर होते ना, तर हे जे सरकार होतं या सरकारच्या विरोधातले कोणी असो त्यांच्या अगेन्स्ट मॅटर सुनावणीला घ्यायचं आणि टाळायचं, लांबवायचं एक गोष्ट. आणि सरकारच्या अगेन्स्ट जर मॅटर असेल तर ते ताबडतोब घ्यायचं, किंवा कोणी जर अर्ज जरी दिला नाही तर सुओ मोटो पी I L दाखल करून घ्यायची, स्वतःहून सगळ्यांना घ्यायचं आणि त्याच्यात सरकारला किती बदनाम करू शकतो हा प्रयत्न त्या व्यक्तीनं त्या चीफ जस्टिसच्या पोस्टवर बसून या म्हणजे न्यायव्यवस्थेचा, न्यायालयाचा जेवढा दुरुपयोग करता येऊ शकतो तेवढा त्यांना दुरुपयोग करण्याचा प्रयत्न केला. पाच फेब्रुवारीच्या डेटला पिटिशनर साईडला म्हणजे अगेन्स्ट aditya thackeray जवळपास पन्नास वकील उभे होते, ज्यांना कित्येकांना मी ओळखत नाही. त्या ऑर्डर शीटमध्येच पंधरा वीस वकिलांची नाव आले आहे की आम्ही पिटिशनरच्या तर्फे म्हणून. तर हे एक म्हणजे पॉझिटिव्ह साईन आहे. म्हणजे एक वेळ अशी राहायची की या विषयात बोलायला लोक म्हणजे बाहेर चर्चा करायचे, <clears throat> main मुद्द्याचं बोलायचं यायचं तर थोडेसे जाऊ दे आम्हाला पडायचं नाही असे होते लोक. आता ते झालं, म्हणजे पब्लिक ऍडव्होकेट सगळे आता मोठ्या संख्येने याच्यात येत आहेत.